सर्वांना नमस्कार. अर्जुन मयुरी पर्व नवे या स्टोरीचे 34 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड पूर्ण ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. मयुरीने अर्जुनला सांगितलं की ती आई होणार आहे आणि अर्जुनराव पुन्हा बाबा होणार आहेत. आणि हे ऐकून त्याला खूप आनंद झाला आणि मग तो तसाच तिला मिठीत घेऊन झोपला. सकाळी सकाळी उठल्या उठल्या नेहमीप्रमाणे मयुरी त्याच्या मिठीतून सुटली आणि खाली उतरणार इतक्यात त्यानं तिला उतरू दिले नाही. आणि मयुरी म्हणाली, अहो तुम्ही जागे आहात ना? मुद्दाम झोपेचं सोंग घेताना उठा ना. मग अर्जुनराव म्हणाले, मयू तू कशाला उठतेस, तू झोप ना, आता आराम कर. आणि काय ग मयू, आता आपण आपल्या नवीन घरामध्ये तिघे नाही तर चौघे गृहप्रवेश करणार हो ना? मला ना खूप आनंद होतो या गोष्टीचा. आणि मयुरी म्हणाली, आणि मला आनंद होतोय कारण आपल्या याच घरात दुसरं बाळसुद्धा माझ्या पोटात आहे. आणि अर्जुनराव म्हणाले, पण काय गं, हे तू कसं जमवलं? आधी तर नाही नाही म्हणायची आणि हे आज असं अचानक सरप्राईज तू मला कसं काय दिलंस? आणि मयुरी म्हणाली, माझं ठरलं होतं आशू पहिलीला गेला की चान्स घ्यायचा, म्हणजे दोघांमध्ये योग्य अंतर असेल. अर्जुनराव म्हणाले, मग मला असं का म्हणाली नाहीस? नाही नाही म्हणायची आणि मग असं अचानक सरप्राईज दिलंस. मी काय लगेच तुला आशू एका वर्षाचा असताना दुसरं बाळ ठेवायचं म्हणत नव्हतो, माझेही काही नियोजन असतं की. आणि मयुरी म्हणाली, ते मला माहीत आहे, पण मला सांगा, मी नको म्हणत होते आणि तुम्ही खरंच माझं ऐकत होता. मला तर वाटलं तुम्ही माझं काहीच ऐकणार नाही आणि नेहमीसारखा दम देऊन म्हणाल गुपचूप गरोदर राहा आणि बाळाला जन्माला घाल आणि माझ्या हवाली कर. आणि अर्जुनराव म्हणाले, अगं बाई, सगळीकडे जशी जबरदस्ती चालते तशी इथे जबरदस्ती चालेल का? हे मातृत्व आहे आणि हे त्या मातेच्या इच्छेनुसारच झालं पाहिजे, कारण आई बाळ पोटात असल्यापासून त्याच्यावर खूप प्रेम करते, ते पोटात असल्यापासून त्याच्यावर संस्कार करते आणि ते बाळ जर तिच्या मनाविरुद्ध असेल तर ती त्याच्यावर प्रेम करू शकेल का? त्याचा रागराग करेल की नाही? आणि ती म्हणाली, अगदी बरोबर, पण आता मला इतकी कामं आहेत की मला वाटतं या दुसऱ्या बाळाला मला कमीच वेळ द्यायला भेटणार आहे. आणि आता ती बोलत होती ते बरोबरच होतं. पहिल्या बाळाच्या वेळी बाईचे जितके लाड होतात तेवढं दुसऱ्याच्या वेळी होत नाहीत. आणि पहिला अनुभव जसा हवा हवासा वाटतो तसं दुसऱ्याच्या वेळी थोडी कमी एक्साइटमेंट असते. पहिलं बाळ हवंच म्हणून ते प्रेमानं जपलं जातं आणि दुसरं एकाला दोघं असावी, जोडी असावी म्हणून जन्माला घातल्यासारखं करतात. आणि तिच्याही बाबतीत आता तसंच होणार होतं. दुसऱ्या बाळाच्या वेळी लाड जरा कमीच होणार होते, कारण आता आशू होता.
आणि त्याच्याकडे सुद्धा लक्ष द्यायला लागणार होतं. पण अर्जुनराव खाण्यापिण्याच्या बाबतीत मात्र तिचं काही ऐकणार नव्हते. रोज तिच्या वाटणीला जितकी फळं यायची तितके काढून घ्यायचे आणि तिला द्यायचे, कंपल्सरी दूध प्यायलाच लावायचे. मग आता काही दिवस ही बातमी बाहेर कोणाला सांगायची नाही असं ठरलं. आणि मग आज रॉयल गँग ग्रुपवर चैतन्याचा कॉन्फरन्स कॉल आला आणि त्यानं खूप हसून गुड न्यूज दिली आणि म्हणाला, मुलगा झाला रे. शेवटी मला मुलगा झालाच. तसं आता चैतन्यवर आणि मेघावर अभिनंदनाचा वर्षाव व्हायला सुरुवात झाली. आणि सचिन म्हणाला, चैतन्य पण हे शेवटचंच आहे ना, नाही तर तुझं काही खरं नाही बाबा. आणखीन एखादी कोणती सरकारी स्कीम आली तर तू लगेच तिसरा चान्स घेशील. आणि चैतन्य हसून म्हणाला, ए नाही बाबा, आता बास, आता माझ्या पूर्ण मनासारखं झालं आहे. एक मुलगा आणि एक मुलगी झाली, आता आणखीन काय पाहिजे. आई बाबासुद्धा जाम खुश आहेत. मग राहुल म्हणाला, चैतन्य तू सुद्धा खूप खुश आहेस ना, मग आता पार्टीचं केव्हा बघणार? तू काय म्हणाला तर आठवते ना? आणि चैतन्य म्हणाला, हो हो, मी सगळ्यांना पार्टी देणार. आणि अर्जुन म्हणाला, मी काहीतरी बोलू का? आणि सगळ्यांना आता थोडं आश्चर्य वाटलं की हा बोलताना कधी परवानगी घ्यायला लागला. सचिन म्हणाला, अर्जुन इतका साळसूतपणा तुला शोभत नाही यार, किती आव आणतोय सौजन्याचा. अर्जुन म्हणाला, नालायका, म्हणजे तुला काय वाटतं मी सौजन्यशील नाही का? मला उगीच समाजात इतका मान आहे का? फॉर काइंड your information, माझ्याशिवाय कोणाचं पान हलत नाही. आणि अभि हसून म्हणाला, ए राहुल, नशीब हा असं म्हणाला की माझ्याशिवाय कोणाचं पान हलत नाही, असं नाही म्हणाला की माझ्याशिवाय कोणाचा पाळणा हलत नाही. तसे सगळे आता अभिच्या या जोकवर खूप खूप हसले. आणि अर्जुनरावांना आता अभिचा इतका राग आला होता की काय सांगायचं. आत्ता अभि समोर असताना तर आणि पायात बूट असताना तर अभिला तिथेच चोपला असता. आणि अर्जुनराव त्याला फोनमधूनच दात ओठ खात म्हणाले, तुझ्या आईचं काळं तोंड कुत्र्या, तू भेट आता मला नेक्स्ट टाईम, साल्या तुझ्या पार्श्वभागावर सुतळी बॉम्ब लावून तुला उडवूनच देतो. आणि अभि त्याचा हसू आवरत आवरत आणि आता अर्जुनराव चिडलेत म्हणून त्याला प्रेमानं चुचकारत म्हणाला, हे अर्जुन, मस्करी मस्करीत घ्यायची असते बरं का, मारायचं नाही हं परत. मग राहुल अभिजितला ट्रॅकवरून घसरून न देता म्हणाला, अर्जुन त्याचं काय चुकलं रे, समाजात मान असून काय उपयोग, खरा सौजन्यशील तोच ज्याला बायकोकडे मान असतो. आणि वहिनी तुझी सकाळ संध्याकाळ दुपारी फोनवर किंवा समोर असताना जशी आरती करतात त्यावरून तर वाटतं की त्या तुला उठता बसता लाता आणि बुक्क्या घालत असतील. आणि अभि म्हणाला, पण आम्हाला कशाला कोण सांगेल ना, हे सगळं गुलदस्त्यात असतं.
बेडरूमच्या आत गुपचूप गुपचूप? आणि अर्जुन म्हणाला, मग माकडा तुझं तरी काय रे, तेच आहे की. तू तर तुझ्या बायकोच्या मागे सतत तिच्या साडीचा पदर धरून फिरत असतो, मी तू मी तू करत. भाड्या तिचा एक शब्द खाली पडू देत नाहीस. आणि चैतन्य हसून म्हणाला, कारण अर्जुन त्याला मिताली खाली पाडूनच लाताबुक्क्या घालत असते. तसा अर्जुन थोडा हसला आणि म्हणाला, नाहीतर काय, जोरू का गुलाम खरा कोण आहे ते कळतंय की सगळ्याला. आणि मला म्हणतो की मी सौजन्यशील नाही, भाड्या तू हरामखोर आहेस. असं म्हणून अर्जुनरावांनी अभिला शिव्या घालायला सुरुवात केली. आणि आत्ता गरोदर होती मयुरी, पण अर्जुनरावांची चिडचिड सुरू होती. आणि मग राहुल त्याला शांत करत म्हणाला, साडू भाऊ, ओ अर्जुनराव, आता शांत व्हा, का पुन्हा 3 बोकडांची सलामी द्यावी लागेल तुम्हाला? अर्जुन म्हणाला, 3 नको, हा अभि बोकड तेवढा माझ्यासमोर आण, साल्याची कत्तल केल्याशिवाय राहत नाही. आणि चैतन्य म्हणाला, आणि मग त्या बोकडाचा मधला पाय आणि बाकीचं जे काही असेल ना त्याच्या आसपासचं ते तुला घे, बाकीचे 2 पाय इतरांना दे. आणि अर्जुन म्हणाला, मला नको काही, खाऊ दे कुत्र्याला. मग आता सचिन म्हणाला, ए शांत बसा बरं आता सगळे. आणि आता चैतन्य, मुलगा झालाय, पार्टी करायला कुठं जमायचं ते सांग. आणि आता चैतन्य पलटी खात म्हणाला, ए पण यार असं का असतं रे, मुलगा मला झाला, मेहनत मी घेतली, मग माझा श्रम परिहार म्हणून मला सगळ्यांनी पार्टी दिली पाहिजे की नाही सांगा बरं. मी तुम्हाला तुमचं काहीच काम नसताना का पार्टी द्यायची? मला हे जरा विचित्र आणि उलटं उलटं वाटतं. आणि अर्जुन म्हणाला, मग तू उलटा हो आणि पार्टी दे, भाड्यात द्यायची म्हणत नाही ते बोल की, कशाला उगीचच पळवाटा शोधतो. आणि ऐका रे सगळ्यांनी, अरे माझ्याकडे सुद्धा एक गुड न्यूज आहे बरं का. तसं राहुलनं ओळखलं आणि म्हणाला, म्हणजे अर्जुन तुझीसुद्धा घागर भरली की काय पुन्हा एकदा? आणि अर्जुनराव फार हसून म्हणाले, हो अगदी बरोबर ओळखलंस. मग अभि म्हणाला, शेवटी अर्जुन तू तुझ्या बायकोची पट्टी पाडलीस ना, आणि तुझ्या मनासारखं झालंच अखेर. सचिन म्हणाला, मग त्याच्या मनासारखं नाही होणार असं कधी होईल का? आणि समजा जर त्याच्या मनासारखं नाही झालं तर तो कोणाला श्वासही घेऊ देत नाही. मग राहुल म्हणाला, ए अर्जुन यार कितवा महिना आहे? अर्जुन म्हणाला, दुसरा. बरं आता चला ठेवतो फोन, आणि वास्तुशांतीला सगळ्यांनी सहकुटुंब सहपरिवार हजेरी लावायची आहे, समजलं? आणि चैतन्य म्हणाला, अर्जुन मी कसा येऊ सहकुटुंब सहपरिवार? आणि अर्जुन म्हणाला, माकडा आई बाबांना घेऊन ये की, आणि सगळ्यांनी यायचं आहे, चला बाय, मला खूप काम आहेत, असं म्हणून फोन ठेवला. मग आता पायाला चक्र लागल्यासारखी सगळी कामं भराभर आवरली. आता दोन्ही बायका भरलेल्या होत्या, त्याच्यामुळे सचिन अर्जुन शिफ्टिंगचं काम स्वतःच उचलाउचली करून करत होते.
आशू आणि आसावरी मध्येच लुडबुड करत होते. मग सगळं साहित्य भरलं आणि त्यांच्या कॉलनीमधले सगळे त्यांना निरोप द्यायला आले आणि सगळ्यांची रडारडच सुरू होती. स्पेशल मयुरी दामले काकूंसाठी खूप रडत होती. अर्जुनसुद्धा थोडा भावूक झाला, पण सगळ्यांना सांगून टाकलं त्यानं अगदी हक्कानं की माझ्या घराची दारं 12 महिने 24 तास सगळ्यांसाठी खुली आहेत आणि माझा फोनसुद्धा ऑन आहे. काही काम असेल, काही तक्रार असेल, कोणाला गप्पा मारायच्या असतील तर बिनधास्त कधीही फोन करायचा. आणि लांब कुठे नाही निघालो, काही अंतरावरच तर चाललो आहे, असं म्हणून त्यानं सगळ्यांची समजूत घातली. आणि इतक्यात सख्खी शेजारीण समोर आली आणि म्हणाली, अर्जुन. तसे अर्जुनराव बोलून टोमणा न मारता टोमण्यासारखं गोड हसून म्हणाले, वहिनी अहो समोर भाऊजी लावा की, नाही म्हणजे छान वाटतं. तशी ती थोडी चपापली आणि म्हणाली, अर्जुन भाऊजी आम्हाला विसरू नका बरं का. आणि अर्जुन म्हणाला, नाही नाही अजिबात नाही, पण वहिनी लक्षात राहण्यासारखं तुमचं आहे तरी काय, तेवढं सांगता का मला? नाही म्हणजे ते लक्षात ठेवता येईल ना मला. तसं मयुरीने त्याला चिमटा घेतला आणि म्हणाली, गप्प बसा की जरा, जाता जाता तरी नीट बोला, सारखं तिरकं तिरकं बोलायचं. आणि अर्जुनराव म्हणाले, अगं मी त्यांची स्पेशालिटी विचारली, असं काय करतेस? मयुरी मान हलवून म्हणाली, माहीत आहे माहीत आहे तुमची स्पेशालिटी विचारण्याची पद्धत. आणि अर्जुनराव म्हणाले, बायको हे फक्त तुला कळलं, पण तिला काय कळलं काय बघ बरं. आणि मयुरीने तिच्याकडे पाहिलं तर तिला खरंच काही कळलं नव्हतं, जरा येडपटच होती. आणि म्हणाली, भाऊजी आता मला तुम्हीच लक्षात ठेवा, मला नाही सांगता येत की माझ्याकडे काय काय स्पेशालिटी आहे. आणि अर्जुन पुन्हा हसून ठोमणा मारत म्हणाला, वहिनी काय असेल तर सांगाल ना, बरं ते जाऊ द्या. असं म्हणून दामले काकूंना म्हणाला, काकू वास्तुशांतीला येताना बॅग घेऊन यायचं आहे, मी तुम्हाला महिनाभर तरी सोडणार नाही. तसं तुम्हाला आत्ताच घेऊन गेलो असतो, पण शिफ्टिंगचं काम सुरू आहे आणि कामं भरपूर आहेत, तुमच्याकडे लक्ष द्यायला माझ्या बायकोकडे वेळ नसेल, त्यामुळे जेव्हा सगळं निवांत होईल ना तेव्हा मस्तपैकी सुनाच्या हातचं बसून खायला यायचं. आणि दामले काकू फक्त हो म्हणाल्या, पण अर्जुनला माहीत होतं की त्यांना त्यांचं घर सुटणार नाही. दामले काकू म्हणजे प्रेमाचा मायेचा अखंड वाहता झरा. पण आता थकल्या होत्या, शरीरानं म्हणण्यापेक्षा मनानं जास्त थकल्या होत्या, कारण त्यांची खाष्ट सून त्यांना व्यवस्थित वागवत नव्हती. म्हणून दामले काकूंनी तिच्याशी बोलणं सोडून दिलं होतं. त्यात मुलगासुद्धा तिचं ऐकत होता. मग बोला आणि अपमान करून घ्या, त्यापेक्षा न बोललेलं बरं, असं धोरण त्यांनी निवडलं होतं. मायाळूही तितक्याच होत्या आणि स्वाभिमानीसुद्धा तितक्याच होत्या त्या. मग मयुरीने आणि त्यानं दामले काकूंना नमस्कार केला. आईबाबांचा फोटो पॅक करून घेतलेली बॅग मयुरीनं जवळच घेतली होती.
पुन्हा एकदा त्या घरावरून तिची प्रेमाची नजर फिरवली. खरं तर आता या घरातून तिचा पाय निघत नव्हता. या घरात त्या दोघांच्या खूप आठवणी होत्या. आणि ती म्हणाली, अहो मी थोडी जाऊन येऊ का? अर्जुनराव म्हणाले, आता काय राहिलं तुझं? ती म्हणाली, आले ना, हवं तर टेम्पो पुढं जाऊ द्या, मी आलेच. मग सचिन म्हणाला, ठीक आहे, मी आणि लता साहित्य घेऊन पुढे जातो आणि उतरून सुद्धा घेतो, आपली काही मुलं आलेली आहेत तिकडे. आता अर्जुनरावांचं शिफ्टिंग म्हणजे काम थोडं आणि 100 जण गोळा झाले होते. प्रत्येकाच्या हाकेला तो धावून जातो. मग त्याचं कधी काय काम निघतंय आणि कधी आपल्याला संधी मिळते याची सगळे वाट बघत बसायचे. मग सचिन म्हणाला, अर्जुन निघतो, अर्जुन वहिनीचं झालं की निवांत या. कारण सचिननं ओळखलं होतं की मयुरी आता इमोशनल झाली आहे. मग आता ती सखी शेजारी आशूसाठी लाडालाडात चॉकलेट घेऊन आली आणि म्हणाली, घे आशू. आणि बापासारखाच हजरजबाबी आणि सडेतोड बोलणारा आशू, काकू मी इथं होतो तेव्हा तुम्ही चॉकलेट लपवून ठेवायचा आणि आता कसं काय देताय मला चॉकलेट? आणि मला नको तुमचं चॉकलेट, आमचे बाबा खूप खूप आणतात. तसं आता सगळे थोडे थोडे हसले आणि त्या सख्या शेजारणीचं तोंड पडलं आणि गप्पच बसली. कारण खेळता खेळता जेव्हा केव्हा आशू घरात जायचा तेव्हा वर असलेले खाऊचं पॅकेट लपवून ठेवायची. अशी काय काय बायकांना सवयच असते. आणि आशूचं काही मन जात नव्हतं तिकडं, पण त्याचं बारीक निरीक्षण असायचं. आणि बारीक तोंड करून ती मनातच म्हणाली, बापासारखाच टोमणे बहादर आहे आशूसुद्धा. आणि मयुरी म्हणाली, आशू असं बोलायचं नाही, चल सॉरी म्हण. आणि आशू म्हणाला, आई अगं खरंच त्या असंच करतात आणि माझं काय चुकलं तेव्हा सॉरी म्हणायला, मी नाही सॉरी म्हणणार. मग आता त्याचा नाद सोडला आणि मयुरी पुन्हा घरात गेली आणि तिची सगळ्यात आवडती जागा म्हणजे किचन. आणि पुन्हा त्या रिकाम्या ओट्यावरून हात फिरवायला लागली आणि तिचे डोळे भरून आले. आणि इथं उभं राहिलं की हमखास चहाची तलप होते तशी तिला तलप व्हायची, ती म्हणजे अर्जुनरावांच्या मिठीची. आणि तशीच आत्ताही आपोआप तलप झाली. आणि आता तिला सॉरींची आठवण आली आणि सॉरी हजर नाही झाली असं कधी झालंय का? पुढच्या दुसऱ्या सेकंदाला तिच्या कमरेभोवती त्याच्या प्रेमळ हाताची मिठी पडली आणि त्यानं तिच्या मानेवर त्याचे ओठ टेकवले आणि दोन्ही हात तिच्या पोटावर ठेवून म्हणाला, मयू खूप मिस करशील ना गं तू या घराला? कदाचित माझ्यापेक्षा जास्त, कारण लग्न झाल्यापासून तू कधीच घर सोडलं नाहीस. इतका तुझा जीव गुंतून गेला होता इथल्या प्रत्येक गोष्टीत की तुला खूप आठवण येणार सगळ्यांची. आणि या घराला सुद्धा तुला सोडू वाटत नसणार बघ. आणि आता तिला तिचा हुंदका आवरला नाहीच आणि एखाद्या आपुलकीच्या माणसाला सोडून जावं तसं ती या घराला मिस करत होती.
कारण या सगळ्या घराला, या निर्जीव भिंतींना तिनं बोलायला शिकवलं होतं, हसायला शिकवलं होतं. सुरुवातीच्या त्या दोघांची भांडणं, तिचं त्याच्यावर रुसणं फुगणं, त्यानं टिवल्या बवल्या करून तिची छेड काढणं आणि आता कधीच हसणार नाही, यांच्या तोंडाकडे पण बघणार नाही असं 100 वेळा तरी मनाशी ठरवलेली मयुरी एका सेकंदात कधी हसायची तिचं तिलाच कळायचं नाही. आणि तो म्हणाला, मयू अगं किती रडतेस, अशा अवस्थेत रडायचं नाही. आणि ते घर कोणाचं आहे सांग बरं? ते घरसुद्धा आपलंच आहे आणि या घरा इतका जीव तू त्या घराला सुद्धा लावशील मला माहीत आहे. आणि इथं आपलं जे रुटीन होतं तिथेसुद्धा तसंच असणार आहे. आणि तू जितक्या लाथा मला इथं घालायचीस ना तितक्याच लाथा तिथंसुद्धा घाल, असं म्हणून तो हसला. आणि मयुरी हसण्याऐवजी आणखीनच रडायला लागली. आणि आता या धोधो कोसळणाऱ्या श्रावण सरींना कसं अडवायचं त्याला कळेना. कारण एक वेळ कचाकचा भांडणारी बायको परवडते, पण रडणारी बायको परवडत नाही अर्जुनरावांना. मग तो म्हणाला, मयू तुला एक जोक सांगू का, म्हणजे तू हसशील? आणि ती पदराला नाक पुसत म्हणाली, मला नाही आता हसायला येणार, गप्प बसा, इमोशनल झाले तर होऊ द्या ना. आणि अर्जुनराव म्हणाले, अगं ऐक तरी, नाही हसलीस ना तर 10 लाखाचं चॅलेंज. मग अर्जुनराव म्हणाले, इकडे बघ. आणि शर्टच्या सगळ्यात वरच्या बटनाला हात लावून म्हणाले, हे काय आहे? आणि मयुरी तिचे टपोरे डोळे त्याच्यावर रोखून म्हणाली, हा जोक आहे का फालतू अर्जुनराव? अर्जुनराव म्हणाले, अगं शर्ट नाही काढणार मी, तुला ही साडी नाही काढायला सांगणार. <laughs> मयुरी म्हणाली, अर्जुनराव आता मार खासाल हा, फाजीलपणा पुरे. मग अर्जुनराव म्हणाले, मग सांग ना याला काय म्हणतात? ती म्हणाली, बटन. तो म्हणाला, बटन नाही, याला मराठीत गुंडी म्हणतात. काय म्हणतात? गुंडी. मग मला सांग, चेनला स्वेटरला वगैरे असते ना, त्या चेनला काय म्हणतात? आणि आता तिने नाही म्हटलं तरी थोडा विचार केला, पण तिला उत्तर सुचलं नाही. आणि मग अर्जुनराव म्हणाले, चल मी सांगतो, हे म्हणजे गुंडी. आणि चेन वरून खाली घसरत जाते ना, म्हणून तिला घसरगुंडी म्हणायचं. ही गुंडी आणि ती घसरगुंडी. आणि आता मयुरी खूप खूप हसली आणि तुम्ही पण ना अर्जुनराव अगदी जोकर आहात असं म्हणून त्याच्या मिठीत शिरली. मग पुन्हा एकदा त्यानं तिचा हात पकडून सगळं घर फिरला. त्यालाही इमोशन्स होत्या, पण आता पुरुषांनी रडल्यावर या बायकांना कोणी सावरायचं, म्हणून त्यानं त्याच्या इमोशन्स काबूत ठेवल्या आणि मग पुन्हा त्याच्या गाडीत बसले. आईबाबांचा फोटो मयुरीने मांडीवर घेतला आणि शेवटचं एकदा त्या घराकडे बघितलं आणि नवीन घरी नव्या चिमुकल्या पाहुण्यासह आयुष्याला सुरुवात करण्यासाठी दोघेही निघून गेले.